Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत तालुक्यात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कर्जत विभागाचे सर्व धारकरी एकत्र येऊन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास मोठ्या श्रद्धेने पाळला. शेकडो शिवशंभू प्रेमींच्या उपस्थितीने हा सोहळा भव्य आणि भावनिक ठरला. संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण जागी ठेवण्यासाठी आणि त्यांच्या महान कार्याची प्रेरणादायी गाथा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी बलिदान मास साजरा करण्याची परंपरा जपली जाते. या निमित्ताने 40 दिवस कर्जतच्या छत्रपती संभाजी महाराज स्मारक दहिवली आणि नाना मास्तरनगर मुद्रे येथे संध्याकाळी पुष्प वाचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत होता. यात संभाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना आणि त्यांचे बलिदान यांचा उल्लेख केला जातो. शनिवार तारीख 29 मार्च रोजी फाल्गुन अमावस्या म्हणजेच मृत्युंजय अमावस्या हा संभाजी महाराजांच्या बलिदानाशी संबंधित दिवस असल्याने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदल्या दिवशी 28 मार्च रोजी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कर्जत तालुक्याच्या धारकऱ्यांनी पुणे जिल्ह्यातील वढू बुद्रुक तुळापूर येथून सुमारे 100 किलोमीटर पायी चालत धर्मवीर ज्वाला दुसऱ्या दिवशी कर्जतपर्यंत आणली. सायंकाळी कर्जत शहरातून भव्य मूक पदयात्रा काढण्यात आली. शेकडो शिवभक्तांनी यात सहभाग घेत छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन केले. इतिहासानुसार संभाजी महाराजांच्या हत्येनंतर त्यांच्या अंत्ययात्रेचा विधी पार पडला नव्हता. तोच विधी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी मूकपदयात्रेद्वारे पूर्ण करण्याचा संकल्प केला. राष्ट्रांत निर्मू अवघ्या शिवसूर्यज्योत या घोषणांसह उपस्थितांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतीस अभिवादन केले. संध्याकाळी 7 वाजता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक दहिवली येथे ॲडव्होकेट प्रज्ञेश खेडकर यांचे विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या संपूर्ण सोहळ्यामुळे शिवभक्तांसाठी हा एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी क्षण ठरला.